आयुष्यभर कसलं डेंजर खातात.
कसं आहे? जय जय शंकर. बघ बसलाय बाळा तो. आई, कुठे गेला? कुठे गेला? अरे डोंगर तो शंकर कुठे काय आपल्याला? अहो इकडे.
काय माहिती का?
ए आवाज मारा ना, आवाज. ए आवाज मार ना शंभो शिवशंकर, आवाज मार ना स्वराज. काहीच नाही.
येतो ना, इको होते की.
हा रे, येतोय येतोय येतोय. अय्या.
डोक्यातच टाकशील.
मी तर मारतो.
अरे त्याला का सोडलं ना?
राहू द्या, येईन तो.
अरे दीदी, आता का उघडं सोडलं?
ए, पण सुटलं.
अच्छा.
अहो नाही जात कुठं आपल्याला.
ओ, ते बघा ना.
ए ते बगळे बघ किती भारी आहेत. ए बगळे बघ.
कसलं भारी दिसतंय ना, कसलं भारी दिसतंय बघा ना काय ते.
अरे बघ.
आयुष्यपत कसलं भारी बघ की.
मोनिका, तू लक्षच देत नाही.
आले हो. हा? ए इकडे बघा.
मागं सरक.
ए जाशील दगडा सोबत.
ओ, वाघाला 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 वाघाला.
इकडे.
चला अजून पुढं.
चला.
सोड ना आनंद त्याला.
कुत्रे तो तिथं जायचं 2 मिनिटात पाण्यात. अहो, ते
ओ, पुढं सोडू नका पोरांना इथं. ओ, इथं पोरांना सोडू नका. पुढं नाही जायचं मम्मा.
काय नाही रे, लय लांब आहे ते.
हो थांबा की इकडं त्या साईडला असं हे करतो.
तिथं दारला पलीकडचं.
Swimming pool.
Swimming pool बघ मामा, कसे स्विमिंग पूल किती छान आहे ना. इकडे तुला दाखवते.
ओ भाऊजी.
अरे काय नाही रे.
कोणाला लावलंय?
पुढं भरपूर.
कसं त्यांना?
अगं निशा, निशा, ते दिसतं ना तुला? तसं दिसतंय ते चालत.
लय पुढे अजून.
अरे असं वाटतं डायरेक्ट
आई, असं कसं असं वाटतं की परत डायरेक्ट
अरे नाही, हे बघ, हे रिसॉर्ट आपल्याला देतोय. आनंद, सोड ना त्याला, आपण पकडू. हा, ते पट्टा घे ना, पट्टा घे ना, ते मुतल पट्टा.
फोटो काढ ना. अगं वरती कशी
सोड त्याला, ते पुढे नाही जात.
घाल ना लवकर बाळा, जायचं बघायला. आले का?
वर नको जाऊ दे.
दिदे, खाली उतर का बाई.
दीदी, खाली उतर दीदी.
अरे तुम्हाला पाण्याजवळ नेणार आहे मी आज.
हा का?
आम्ही तिथे जाऊन दारू पितो तिथे. हा.
कसलं छान वाटतंय ना? असं संरक्षण त्यांची हे करा ना
मम्मा लय वरडती.
जा तिकडं.
ये.
पाहिलं का?
हम्म. ए, तुम्ही असे बसा ना भिंतीवर, मी फोटो काढतो. मागं नदीचा लय भारी वाटत.
बसू का आम्ही?
अरे ती
थोडं पुढं.
ए, नको.
अरे ऐक ना.
आई, अजून पुढे नाही, इथनंच खाल्लंय डायरेक्ट.
काहीच अरे हे काहीच नाही, तुम्ही पुढे चला ना.
ओ ताई, बघा.
इकडे बघ.
काय तुम्ही, काय तुम्ही यायचं तुम्ही.
हे विक्रांत, अंधेरा व्हायच्या पहिले पुढे चल.
हा, चला.
हे मी दाखवतो तिथं आकाशात काय दाखवते ढग. अहो, काय राव तुम्ही टपी.
इथं बघा.
मम्मा बघ ना मम्मा, पाणी तुला बघायची ना पाणी, हे बघ ना.
एवढं भारी ना तू, एवढं भारी काय बोलू तुम्हाला. आणि इथं बघा रिसॉर्ट आहे.
कसलं छान आहे ना. हा, जायचं डॅडी नेणार आहे ना.
मामाला दाखव ना, मामाला.
चिवचू बघ मम्मा, बघ चालली चिवचू बसायला. ए टफी.
अरे तिथं लय भीती ना, आपण तिथे बसलो ना अजून थोडा वेळ.
लाईट बंद
आपण तिथे भेळ खात
पुढे लावलं, ऑटोमॅटिक लागते वाटतं.
लाईटीची कीड आहे ना.
हा ना. बाहेरचं सीन घे, बाहेर जायचं बाई. मोबाईल खाली आलो आलो मोबाईल खाली.